हेरवाड येथे रमी जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे उच्चाटन करण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार सो यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली 14 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी हेरवाड येथील रेणुका मंदिराजवळील कुमार पाटील यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. गोपनीय माहितीनुसार येथे रमी नावाचा जुगार खेळ सुरू असल्याचे समजताच पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने कारवाई केली. छाप्यात अर्जुन पुजारी, प्रकाश गवंडी, आप्पा धामणे, गौतम शिंगे, मुरारी नरवाडे, राजकुमार पाटील, तानाजी कुनुरे, सुदाम जाधव, धनंजय कांबळे, दत्ता शिरगन्नावर, नामदेव गायकवाड आणि संतोष कुनुरे असे 12 जण जुगार खेळताना आढळले. यांच्याकडून रोख 9190 रुपये, 10 मोबाईल किंमत 53,500 रुपये, एक मोटरसायकल किंमत 60,000 रुपये असा एकूण 1,22,690 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत हा जुगार अमित पांडुरंग शिरोळे चालवत असल्याची माहिती मिळाली. सर्व आरोपींसह जप्त माल कुरुंदवाड पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे आणि संजय कुंभार, सागर माने यांच्यासह पथकाने केली. MS51 न्यूजकरिता सतीश हेगडे.